नमस्कार, मी सायली आणि आपण पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. दिवाळीची धामधूम सर्वत्र सुरू झालेली आहे. जणू काही सगळीकडे स्वच्छता मोहीमच राबवली जात आहे असा भास आपल्याला होत आहे. या स्वच्छतेच्या अनुषंगानंच आजचं हे सदर आहे. डिक्लटरिंग हा आता एक पर्वणीचा शब्द झाला आहे. जिथं बघावं तिथं जो तो आपलं म्हणत असतो डिक्लटर करायचं आहे, डिक्लटरिंग, खूप क्लटर झालं आहे वगैरे वगैरे वगैरे. तर दिवाळीचा सण साजरा करण्यापूर्वी आपण सगळीकडेच स्वच्छता करतो, म्हणूनच त्या स्वच्छतेनंतरच लक्ष्मीचा वास तिथे होतो असं आपल्याकडे म्हटलं जातं. हे झालं आपलं आपली संस्कृती, भारतीय संस्कृती. पण याच बरोबर मिळती जुळती अशी संस्कृती म्हणा किंवा थेअरी मला माझ्या वाचनात आली. ती एक जपानीज थेअरी आहे, तिचं नाव आहे कोनमारी. ह्यावरती एक लेखिका आहे, जपानीज लेखिका Marie kondo, हिने खूप सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. तिचे नेटफ्लिक्सवरती त्याच थेअरीवर आधारित, त्याच पुस्तकावर आधारित वेगवेगळे शोज आहेत. त्या पुस्तकाचं नाव आहे the life changing magic of tidying up. मी त्याचं ऑडिओ बुक ऐकलं आहे, त्याची हार्ड कॉपी माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी दाखवू शकत नाही तुम्हाला. आणि मी बरेचसे त्यांचे नेटफ्लिक्सवरचे शोज पण पाहिले आहेत. लोक त्या ऑथरला, मारी कॉन्डोला हायर करतात. ती त्यांच्या घरी येते किंवा ऑफिसमध्ये येते आणि ती त्यांना गाईड करते. कशासाठी? तर घर नीटनेटकं लावण्यासाठी. आणि तिचं असं म्हणणं आहे की बा ही जी जपानीज थेरी आहे ती असं सांगते की जेव्हा तुमच्या आजूबाजूचा परिसर नीटनेटका असेल आणि त्यात कुठेही पसारा नसेल, गुंतागुंत नसेल, ती गुंतागुंत किंवा तो पसारा जेव्हा तुम्ही आवरता तेव्हा तुमच्या मनातली गुंतागुंत पण कुठेतरी मोकळी होत जाते आणि काही ज्या अडी असतील नात्यांमध्ये आलेल्या किंवा काही स्पेसिफिक इश्यूज चालू असतील तुमच्या आयुष्यामध्ये, प्रोफेशनल लाईफमध्ये, पर्सनल लाईफमध्ये, ते सोडवण्याचा हा एक उपायही आहे असं ती सांगते. त्याचं कनेक्शन कुठेतरी सायकोलॉजीशी आहे की जेव्हा आपला आजूबाजूचा परिसर आपण स्वच्छ करतो, नीटनेटका करतो, नको असलेल्या गोष्टी जेव्हा टाकून देतो किंवा ज्या चांगल्या अवस्थेत आहे अजूनही त्या वापरल्या जाऊ शकतात पण आपल्याला नको आहे अशा वस्तू आपण गरजू लोकांना देऊन टाकतो, ज्या आपण रिपेअर करू शकतो त्या रिपेअर करून आणून मग त्या वापरतो. असं जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या मनात जी गुंतागुंत असते तीसुद्धा कुठेतरी मोकळी होत जाते, जी कोडी आहे ती सुटत जातात. आपण जे इमोशनली अटॅच्ड असलेल्या काही गोष्टी जपून ठेवलेल्या असतात वर्षानुवर्ष वर्ष, त्याबरोबर जी भावनिक गुंतागुंत असते ती त्या पर्टिक्युलर आठवणीबद्दल असते. ती पॉझिटिव्ह असेल तर खूप छान, पण जर त्यासोबत एखादी निगेटिव्ह आठवण जोडली गेलेली असेल आणि ती वस्तू जर आपण घरात जपून ठेवलेली असेल किंवा एकदम आपल्या नजरेसमोर ठेवलेली असेल तर ती निगेटिव्हिटी कुठेतरी आपल्या मनाला, आपल्या आयुष्याला हॅम्पर करत असते. अशा अर्थाचं ही थेरी आहे कोणमारी. त्यात त्यांनी वेगवेगळ्या स्टेप्स दिलेल्या आहेत ज्या वापरून आपण ही गुंतागुंत, आयुष्याची गुंतागुंत फिजिकली पसारा आवरून कशी सोडवू शकतो हे त्यांनी खूप छान पद्धतीनं एक्सप्लेन केलेलं आहे. आणि जर तुम्ही तो नेटफ्लिक्सवरचे एक दोन शोज जर तिचे पाहिले तर तुम्हाला खरंच ते लक्षात येईल की कोणाच्या आयुष्यात कोणता प्रॉब्लेम होता आणि ही कोणमारी थेरी, पसारा आवरण्याची थेरी वापरून त्यांनी तो कसा सोडवला. थोडंसं आधी ते मिश्किलपणं हसलं जाईल त्या इश्यूकडे बघून किंवा त्या उदाहरणाकडे बघून, पण जेव्हा तुम्ही ते पूर्ण बघाल आणि स्वतःच्या आयुष्याशी जर त्याला तुम्ही रिलेट करू शकला तर तुमच्या हे लक्षात येईल की कुठेतरी ही थेरी नक्कीच शंभर टक्के बरोबर आहे. आणि आपले जे सणवार आहेत, भारतीय सणवार, जसं गणपती म्हणा, नवरात्र म्हणा, दिवाळी म्हणा, त्यापूर्वी जी आपण ही साफसफाई करतो, नको असलेल्या गोष्टी गरजूंना देऊन टाकतो, त्यातनं जी पॉझिटिव्हिटी, जी एनर्जी क्रिएट होते, जी फेस्टिव्हिटीची एनर्जी क्रिएट होते, तिचं साम्य कुठेतरी मला या जॅपनीज थेरीशी जाणवलं आणि म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओचा घाट मी घातलेला आहे. तर हे पुस्तक जे आहे the life changing magic of tidying up, हे तुम्ही जरूर वाचा. तिचा नेटफ्लिक्सचं जर तुमच्याकडे सबस्क्रिप्शन असेल तर तिचा तो शोसुद्धा तुम्ही जरूर पहा. आणि त्या पुस्तकाची ॲमेझॉनची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते, तीही तुम्ही जरूर वाचा. आणि सोबतच तिच्या ज्या स्टेप्स आहेत कॉनमारी थेरीच्या, त्याही मी सांगते तुम्हाला, आत्ताच सांगते. सगळ्यात पहिले तुम्ही तुमचे कपडे आवरायला हवेत. सगळे कपडे एका ठिकाणी आणायचे, ते हातात घेऊन एक एक ड्रेस म्हणा बघायचा की तो बघून तुमच्या मनात आनंद निर्माण होतोय का, whether it spark the joy, तरच तो ठेवायचा. जर तुमच्या मनात थोडंसं काहीतरी आलं की नाही हा ना होत नाही आहे बरं का, किंवा इकडे ना हे थोडं उसवलं आहे, किंवा हा जरा ढकळा होतोय, एक तर मग तो अल्टर करून आणायचा किंवा तो ज्याला त्याची गरज आहे त्याला देऊन मोकळं व्हायचं. अशा पद्धतीनं त्या प्रत्येक गोष्टीचं सॉर्टिंग करायचं आणि जे लागतंय ते पुन्हा नीटनेटक्या पद्धतीनं रचून ठेवायचं. प्रत्येक गोष्टीला जागा असायला हवी स्पेसिफिक घरामध्ये, प्रत्येक गोष्टीला घरामध्ये जागा असायला हवी आणि प्रत्येक गोष्टीसाठी घर असायला हवं. अशाच गोष्टी आपण आपणाजवळ ठेवायच्या आहेत. तर आधी कपडे, मग पुस्तकं, मग पेपर्स, डॉक्युमेंट्स, त्यानंतर इतर सगळ्या गोष्टी.
हे सगळं झाल्यानंतर ज्या आपल्या भावनांशी निगडीत इमोशनली अटॅच्ड असलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या बघायच्या. आणि प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण बघतो आणि जेव्हा आपल्याला त्यातनं आनंद मिळतोय, बघूनच आपली असं आनंदाच्या लहरी जागृत होत आहेत, त्या गोष्टींना आपण म्हणतो येस I want this आणि I will keep it. पण ज्यांच्याबद्दल आपल्याला थोडी शंका येते त्या आपल्याला नको आहेत, पण कधी काळी त्या आपल्यासाठी खूप उपयुक्त होत्या किंवा आपण खूप हौशीने आणलेल्या होत्या, म्हणून त्यांना मनापासून कृतज्ञता त्यांच्यासाठी व्यक्त करायची. Thank you so much, तुम्ही आजपर्यंत मला खूप छान सेवा दिली आणि आता अशीच सेवा तुम्ही जर कोणाला देणार असाल तर त्यांना तुम्ही द्या, किंवा त्यांचं आयुष्य ते संपलेलं आहे असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यांना thank you म्हणायचं, मनापासून आभार मानायचे आणि ती गोष्ट साईडला ठेवून नंतर सगळ्या तशा गोष्टी एकत्रितपणे घराबाहेर त्यांची एक योग्य पद्धतीनं व्यवस्था लावायची. अशी ही थेअरी स्टेप बाय स्टेप त्यांनी सांगितलेली आहे. त्या स्टेप्स पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते आणि सोबत या व्हिडिओसोबत कुठेतरी तो फोटोसुद्धा येईलच, तर तेही तुम्ही बघू शकता. तर आजचा हा व्हिडिओ आपल्या दिवाळ सणाच्या पूर्वीचा आहे, त्याच्या तयारीसाठीचा आहे. तर घराची स्वच्छता करताना या स्टेप्स जरूर फॉलो करा, तुमच्या मनाचीही स्वच्छता होईल. सोबत तुमच्या फोनमध्ये जे ॲप्स आहेत, खूप सारे व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत, तुमच्या आउटलुकमध्ये खूप साऱ्या मेल्स पडलेले आहेत, त्यांचीही स्वच्छता जरूर करा. त्याला म्हणणार डिजिटल डिक्लटरिंग. आणि मग बघा कसं फ्रेश वाटतंय ते. आणि दिवाळीच्या स्वागतासाठी तुम्ही सज्ज व्हा. Stay tuned till next video and goodbye.